लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातून पोलिसांनी पथसंचलन केलं छत्रपती शिवाजी महाराज रोडवर संचालन करण्यात आलं अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर पोलीस उपाधीक्षक प्रणिल गिल्डा पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करा असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी केलं मिरज प्रतिनिधी आदिल मकांदार आज आम्ही मिरज विधानसभा संघात रूट मार्च घेतलेला आहे तसेच इथे पण सांगलीमध्ये आणि बाकी जे जिल्हा आहे तिथे पण रूट मार्च कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर चालू आहे सात मेला आपल्याकडे वोटिंग आहे तर सर्व मतदारांना आव्हान आहे की जास्तीत जास्त वोटिंग करायचे धन्यवाद